माजी मंत्री आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारविरोधात रणशिंग फुंकले आहे. यावेळी त्यांच्या आंदोलनाचा केंद्रबिंदू आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतीसाठी योग्य भाव आणि शेतकरी कल्याणाशी संबंधित अनेक मागण्या. त्यांच्या नेतृत्वाखालील सुरू झालेल्या ट्रॅक्टर मोर्चा आणि नागपूर हैदराबाद महामार्गावरील चक्काजाम आंदोलन सध्या राज्यातील चर्चेचा प्रमुख विषय ठरला आहे. बच्चू कडू हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रखर आवाज म्हणून ओळखले जातात. त्यांनी अनेकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं आहे. गेल्या काही महिन्यापासून शेतकरी वर्ग वाढत्या कर्जबाजारीपणामुळे, पिकांना न मिळणाऱ्या भावामुळे आणि शेतीवरील खर्चाच्या वाढत्या ओझ्यामुळे त्रस्त आहे. या पार्श्वभूमीवर कडू यांनी राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला. त्यांनी विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातून हजारो शेतकऱ्यांना एकत्र करून नागपूरकडे ट्रॅक्टर मोर्चा सुरू केला. त्यांचं स्पष्ट मत आहे की शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरणार नाही. मोर्चा नागपूरमध्ये पोहोचताच परिस्थिती तापली. हजारो शेतकरी ट्रॅक्टर, जीप, ट्रक आणि इतर वाहनातून नागपूरमध्ये दाखल झाले आहे. शहराच्या सीमेवरच नागपूर हैदराबाद महामार्गावर त्यांनी चक्काजाम आंदोलन सुरू केलं आहे. सकाळपासूनच महामार्गावर वाहतुकीचा ताण वाढला आहे. वाहनांची लांबलचक रांग लागली आहे आणि पोलिसांना मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त करावा लागला आहे. बच्चू कडू यांनी पूर्वनियोजित सभास्थळाऐवजी महामार्गावरच सभा घेण्याचा निर्णय घेतला आहे. उन्हाची, पावसाची, वाऱ्याची पर्वा न करता हजारो शेतकरी रस्त्यावर बसले होते. सभेत बोलताना बच्चू कडू यांनी सरकारवर जोरदार टीका केली. त्यांनी स्पष्ट केलं की शब्दात इशारा दिला की सरकारने जर तातडीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही तर आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी बंगल्याकडे कूच करणार आहोत. त्यांनी पुढे सांगितलं की ही लढाई सोपी नाही, प्रत्येकाला बलिदान द्यावे लागेल. ही केवळ माझी लढाई नाही तर प्रत्येक शेतकऱ्याची आहे. सरकारकडून कर्जमाफीचा ठोस निर्णय मिळेपर्यंत आम्ही एक इंचही मागे हटणार नाही. सभेत त्यांनी शेतकऱ्यांना एकजुटीनं आवाहन करताना सांगितलं की शेतकऱ्यांच्या न्यायासाठी ही लढाई फक्त आंदोलन नाही तर एक संघर्ष यात्रा आहे. कडू यांच्या आवाहनाला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशातील शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. नागपूरच्या हद्दीत हजारो ट्रॅक्टर वाहनांसह शेतकरी दाखल झाले आहेत. नागपूर शहरात अनेक ठिकाणी तणावपूर्ण वातावरण होते, कारण शेतकऱ्यांनी महामार्ग आणि महत्त्वाचे रस्ते बंद केले आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी आंदोलकांना शांततेचं आवाहन केलं आहे.
मात्र शेतकऱ्यांनी कर्जमाफीशिवाय परतणार नाही असा ठाम निर्धार घेतला आहे. महिलांचाही आंदोलन सक्रिय सहभाग दिसून आला. त्यांनी घोषणाबाजी करत सरकारविरोधात संताप व्यक्त केला. दरम्यान या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं की बच्चू कडू मागणी पत्र आम्हाला प्राप्त झालं आहे. त्यातील ज्या गोष्टीवर तातडीनं सकारात्मक निर्णय घेता येतील त्या संदर्भात संबंधित विभागांना आदेश दिले आहेत. आम्ही शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेत आहोत आणि त्यावर उपाययोजना सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यामुळे सरकार आंदोलनाकडे दुर्लक्ष करत नाही हे स्पष्ट झालं आहे. मात्र शेतकऱ्यांचा रोष अजूनही शिगेला गेलेला नाही. त्यांनी तात्काळ कर्जमाफीचा ठोस निर्णय हवा आहे, केवळ आश्वासन नाही. बच्चू कडू यांनी स्पष्ट केलं आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आम्ही तहान भूक विसरून लढा देऊ. शेतकऱ्यांना दुर्लक्ष केलं तर आंदोलन राज्यभर भडकले जाईल. सध्या पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी कार्यालय सतर्क आहेत. नागपूर शहरात मोठ्या प्रमाणावर पोलीस तैनात करण्यात आले आहेत. आंदोलकांनी नागपूर सोडून रामगिरी बंगल्याकडे कूच करण्याचा इशारा दिल्याने परिस्थिती चिघळू लागली आहे. याशिवाय प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहे. तर शेतकरी कर्जमाफी झाली पाहिजे की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बच्चू कडू यांच्या भूमिकेबद्दल तुमचं काही मत असेल तर खाली नक्की नोंदवा.